सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि नेहमीसारखीच एक छानशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे तू वेडा कुंभार आणि लिहिलेली आहे ज्योती रानडे यांनी. सुरू करते. तो ओल्या मातीत हात घालून बसला होता. ज्या प्रकारचा घट बनवायचा मनात होतं तो काही प्रत्यक्षात उतरत नव्हता. 12 आऱ्यांचं चाक फिरत होतं. तो घटाला आकार देत होता. बऱ्याच प्रयत्नांनंतर नारायणाच्या घटात मनातला घट साकार झाला. त्यावर त्यानं धैर्य हा शब्द लिहिला आणि तो झोपायला गेला. त्याच्या बंद डोळ्यांपुढे अण्णा कुंभाराच्या घरी वाढलेला लहान नारायण आला. अण्णाबरोबर घट, मडकी, कुंड्या, पणत्या असं छोटं छोटं सगळं सामान बनवणारा अण्णा फिरत्या चाकावरती मातीच्या गोळ्याला कसा सुबक आकार देतो हे एकटक बघणारा. अण्णा नेहमी म्हणे, पोरा, ओल्या मातीला जसा आकार द्यावा नव तसा आकार लहान पोरा बाळासनी पण द्यावा बघ. नारायणाला अण्णाचं हे काही बाही बोलणं समजत नसे. मडकं तयार झाल्यावर अण्णानं विचारलं, नारायणा, नाव सांग या मडक्याचं. नारायण म्हणाला, दया. अण्णानं तो शब्द मडक्यावर लिहिला. मडक्याच्या जन्मानंतर त्याचं बारसं करणारा अण्णा येडा आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं होतं. नारायणाला मात्र बापाचा अभिमान होता. एकदा त्यानं मडक्यावर स्वार्थ लिहिलं तर अण्णा भडकला. अरे, चांगलं शब्द दे म्हटलं तर असला शब्द देतोस वय? स्वार्थ तुझ्या मनात, चांगलं दे की रे नाव. नारायण हसून म्हणाला, हां घे, कृतज्ञ. अण्णाला तो शब्द काही लिहिता येईना म्हणून नारायणानेच तो कोरून कोरून लिहिला त्याच्यावर. अण्णा खुश झाला. सावळ्या विठूसमोर नतमस्तक होऊन पुढच्या कामास लागला. दहावीला नारायण 91% मार्क मिळवून उत्तीर्ण झाला. अण्णाची छाती अभिमानानं भरून आली. गावात पेढे वाटत सगळ्यांना सांगत होता, पोराला कलेक्टर करायचं आहे. लोक म्हणाले, अडाणी अण्णा येडा कसा बोलतो बघा. हुशार असला नारायण तरी देखील कलेक्टर होणं कसं जमल खेड्यातल्या मुलाला.
नारायणला कुंभार काम अगदी मनापासून आवडे. अण्णा, आपलं जे काम आहे ते सोडून कलेक्टर का रे व्हायचं? नारायण विचारत असे. अण्णा म्हणे, चांगली मडकी बनवायला. अरे कलेक्टर हो आणि बनव की हवी तेवढी मडकी, कोण नको म्हणतंय, अगदी खरी खुरी मडकी बनव. अण्णानं थोडी जमीन होती ती विकली आणि नारायणाला पुण्यात शिकायला ठेवलं. जमीन विकणं हा वेडेपणा ठरेल अण्णा, कुंभारकामातून पुरेसा पैसा मिळत नाही, जमीन विकू नको, लोक म्हणाले. पण अण्णाच्या मनात नारायणाला त्यानं जो आकार दिला होता तो साकार होण्यासाठी पैसा हवा होता. नारायण खेड्यातून पुण्यात आला, कॉलेजला जाऊ लागला. त्याच्या मूळच्या उत्तम बुद्धीला ज्ञानाचे पैलू पडू लागले. बुद्धी अजूनच चमकू लागली. सतत मेहनत करून काही वर्षांनी नारायण कलेक्टरची परीक्षा पास झाला आणि लगेच अण्णाला भेटायला गेला. अण्णाचं मडकं आज पूर्ण झालं होतं. नारायणाच्या सत्कार समारंभाला अण्णानं एक मडकं नारायणाच्या हाती दिलं. त्यावर लिहिलं होतं, जिद्द. नारायणाच्या डोळ्यातलं पाणी मडक्यावर पडताना बघून अण्णा पण गहिवरला. कलेक्टर झालास पोरा, जिद्द, धडपड, मेहनत, यश असलं मुलांना शिकीव, नुसते सलाम घेत जगू नको. नारायण शहरात परत गेला. कामातून वेळ काढून तो गावातील म्युनिसिपालिटीच्या शाळांमध्ये जाऊन मुलांना मडकी बनवायला शिकवत असे. लोक म्हणत, एवढा मोठा कलेक्टर मडकी बनवायला काय शिकवत बसतो? ग्लोबल जगात मुलांना गणित, सायन्स, जनरल नॉलेज शिकवावं, काय हा वेडेपणा. मुलं मात्र त्यात रमून जात. मडक्यावर एक चांगला शब्द लिहायला तो मुलांना सांगत असे. हुशार, लीडर, सिनेस्टार, खेळाडू, भक्ती, प्रेम असे अनेक शब्द मडक्यावर लिहिले गेले. चोर, लबाड, क्रूर, नीच असे शब्द लिहिणाऱ्यांची त्याने कान उघाडणी केली. मुलं कलेक्टर साहेबांवर खुश होती. मडकी बनवताना देखील साहेबांना कामाचे फोन येत. साहेब कसे बोलतात, कसे वागतात याकडे मुलं बघत होती. चांगले मार्क मिळवत होती. साहेबांच्या सान्निध्यात राहून त्यातले काही जण डॉक्टर, इंजिनियर, बँक ऑफिसर, शिक्षक बनले होते. मडकी बनवणं सुरूच होतं. नारायण सरांच्या 50व्या वाढदिवसाला सारे जमले होते. सर्व वयाचे विद्यार्थी आले होते. नारायणाला एका पत्रकारानं विचारलं, सर, तुम्ही कलेक्टर म्हणून यशस्वी आहात.
पण मडकी बनवणं शिकवून हे विद्यार्थी कसे यशस्वी झाले ते सांगा. नारायण अण्णाला स्टेजवर घेऊन आला. पाठीत वाकलेला अण्णा संकोचानं तिथं उभा राहिला. नारायण सद्गदित स्वरात म्हणाला, हा एक वेडा कुंभार बघा, अशिक्षित आहे, माझा बाप आहे, पण यानं मला कनेक्टर बनवलं. मडकं बनवणं ही नवनिर्मिती आहे, हे यानं मला शिकवलं. पंचेंद्रियांना जागृत करणारी समृद्ध नवनिर्मिती. जीव ओतून, स्वत्व सोडून, विनम्र भावानं चाकाला नमन करावं तेव्हा कुठं सुबक शिल्प बन. माती, पाणी, उजेड, वारा, आभाळाचं मग ये आकारा म्हणणारे गदिमा स्वतः एक कुंभारच होते, शब्दशिल्प घडवणारे. अण्णा मडक्याला नकारात्मक नाव दिलं तर ओरडायचा. सतत चांगली विशेषणं, चांगले विचार करण्याला त्यानं मला भाग पाडलं. मी तेच या मुलांना शिकवलं, कारण मनी वसे ते स्वप्नी दिसे. मुलांना फक्त गणित शास्त्र शिकवणं पुरेसं नसतं. आपल्या आत जन्मलेलं स्वप्न जेव्हा चैतन्याच्या प्रखर ठिणगीत भाजून निघतं तेव्हाच ते प्रत्यक्षात येतं. हेच मला अण्णानं शिकवलं आणि तेच मी मुलांना शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. अण्णा डोळ्यातलं पाणी पुसत कलेक्टर साहेबाचं बोलणं ऐकत होता. कुंभारवाड्यातला मुलगा कलेक्टर होण्यासाठी त्यानं सावळ्या विठूला विचारून जे जे केलं होतं ते वेडच होतं. हे मडकं पक्कं भासताना अण्णानं त्यात सर्वस्वाची आहुती दिली होती. कित्येक रात्री उपाशी राहून पोरगा कलेक्टर होण्याची स्वप्न बघितली होती. लोकांनी येडा खुळा म्हटलं, त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. अण्णानं थरथरणाऱ्या हातानं स्वतःच्या हातातील पिशवीतून एक डौलदार घट बाहेर काढला. तो घट त्यानं त्याच्या कलेक्टर मुलास भेट दिला. त्या घटावर लहान नारायणाने सांगितलेले बरेच शब्द लिहिले होते. मेहनत, कष्ट, ऊर्जा, एकी, विजेता, कृतज्ञ, दया, यश. अण्णा कुंभारानं आपल्या प्रत्येक मडक्यातच जीव ओतला होता, पण हे मडकं ही त्याच्या कारकिर्दीतील तोंडात बोट घालावी अशी कलाकृती होती. सावळा विठू ही आपल्या कलाकृती बघत धन्य झाला होता.
ज्योतिताई, खूप खूप धन्यवाद. खूप छान गोष्ट आहे. खरंच असं नवनिर्मिती करणं हेच फार महत्त्वाचं असतं आणि ह्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला नवीन विचारसुद्धा करायची शक्ती येते. आपले विचार वेगळ्या दिशेने व्हायला लागतात, चांगल्या रीतीने व्हायला लागतात, चांगल्या गोष्टी आपल्या हातून घडायला लागतात आणि नवनिर्मितीचा आनंद, त्याचं सुख काही वेगळंच असतं, नाही का? धन्यवाद ज्योतिताई. उद्या पुन्हा एखाद्या अशा छान गोष्टीसह भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.